अरे Aaditya Thackeray राजीनामा द्या, राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
या बलात्काऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
दिशाला न्याय दिशाला न्याय अरे जिंदाबाद जिंदाबाद,
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. Shivsena जिंदाबाद.
अरे जिंदाबाद जिंदाबाद,
Shivsena जिंदाबाद.
अरे या बलात्कारांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
दिशाला न्याय दिशाला न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव आहेत आणि त्यांचं या बलात्काराच्या आरोपामध्ये नाव येणं हे महाराष्ट्रासाठी फार दुर्दैवी गोष्ट आहे. यासाठी त्यांना कुठल्याही पद्धतीची शरम नाही, म्हणून आज आम्ही बेश्रमाच्या फुलांचा हार घालून त्यांचा आज एक निंदनीय आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे.
आज बलात्कार करून आज अनेक पुरींच्या छेडखानी किंवा अत्याचारामध्ये स्वतःचं नाव येत असताना देखील आज विधान भवनामध्ये मोठ्या अभिमानाने आमदारकी मिरवतात. या निर्लज्ज नालायक माणसांना जर कुठल्या प्रकारची लाज लज्जा नसेल तर त्यांना बेशर्माची फुले अर्पण करून त्यांना आम्ही त्यांचा आज फुले त्यांना वाहिलेली.
आजचे आंदोलन हे युवा सेना उबाठा गटाचे महाराष्ट्राचे प्रमुख आदित्यजी ठाकरे आणि माजी मंत्री पर्यावरण मंत्री Aaditya Thackeray आणि सध्याचे आमदार Aaditya Thackeray यांच्या विरोधात होतं. कारण Aaditya Thackeray हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या वंशातील असून आदित्य उद्धव ठाकरे हे त्यांचे वडील माजी मुख्यमंत्री होते आणि त्यांचे चिरंजीव Aaditya Thackeray हे सध्याचे आमदार आहेत. तर आजचे आंदोलन हे आम्ही Disha Salian प्रकरणामध्ये जे Aaditya Thackeray यांचं उच्च न्यायालयामध्ये जे नाव त्यांच्या वडिलांनी दाखल केलं 4-5 जणांचे नाव, त्यामध्ये Aaditya Thackeray यांचंही नाव प्रामुख्यानं घेतलं गेलं होतं आणि त्याची चौकशीची मागणी, न्यायाची मागणी आज Disha Salian यांनी त्यांच्या उच्च न्यायालयाकडनं अपेक्षा केलेली आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हे असताना त्यांचे हे चिरंजीव आहेत आणि त्यांनी महाराष्ट्राला एक आदर्श दिला पाहिजे चांगल्या सामाजिक गोष्टीचा, परंतु अशा गोष्टीमध्ये नाव येऊन हे आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचंच हे दुर्दैव म्हणावं लागेल. कारण बलात्काराच्या मॅटरमध्ये त्यांच्या वडिलांनी स्वतः जर उच्च न्यायालयामध्ये जर स्वतः नाव यांचं ववलं असेल किंवा त्यांना आरोपी म्हणून त्यांना तिथं त्या ठिकाणी जर सिद्ध करण्यासाठी जर उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली असेल तर यामध्ये ही फारच म्हणजे अत्यंत निंदनीय महाराष्ट्रासाठी बाब आहे. कारण महाराष्ट्रातील जनतेने यांच्याकडनं बऱ्याच अपेक्षा ठेवलेल्या आहेत, परंतु जर अशा पद्धतीने जर आरोप होत असतील बलात्काराचे तर यांच्याकडनं भविष्यामध्ये कशा कसा यांच्याकडनं म्हणजे अपेक्षा कराव्यात? आणि जर हे महाराष्ट्रातले प्रमुख नेते जर अशा पद्धतीने करत असतील, वागत असतील, तर सर्वसामान्य जनतेने करायचं काय आणि सर्वसामान्य जनतेला न्याय भविष्यामध्ये कसा मिळेल हा सुद्धा एक मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. ज्यांचा आदर्श घेऊन आपला महाराष्ट्र चालत असतो अशा राजकीय नेत्यामध्ये प्रमुख नाव म्हणून Aaditya Thackeray यांचं नाव आहे, कारण ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव आहेत आणि त्यांचं या बलात्काराच्या आरोपामध्ये नाव येणं हे महाराष्ट्रासाठी फार दुर्दैवी गोष्ट आहे. यासाठी त्यांना कुठल्याही पद्धतीची शरम नाही, म्हणून आज आम्ही बेश्रमाच्या फुलांचा हार घालून त्यांचा आज एक निंदनीय आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे. कारण बेश्रमाच्या हारांचा हार घालून त्यांना कुठल्याही प्रकारचे लाज नाही असा त्याचा अर्थ होतो, म्हणून आम्ही त्यांना आज बेश्रमाच्या फुलांचा हार घालून त्यांना हे मोठ्या प्रमाणात आम्ही युवा सेनेमार्फत आंदोलन केलेलं आहे.
कारवाई नाही झाल्यास पुढील काय युवा सेनेची काय भूमिका असेल?
जर यामध्ये कारवाई नाही झाली तरी हा जरी वाद उच्च न्यायालयामध्ये चालू असेल तर सरकार आमचंच आहे, परंतु आम्ही शिंदे साहेबांना, फडणवीस साहेबांना भेटून युवा सेनेमार्फत आम्ही त्यांना न्याय कसा मिळेल Disha Salian आणि त्यांच्या कुटुंबियांना, यासाठी आम्ही साहेबांची भेट घेऊन आम्ही त्यांना विनंती करू की साहेब यांना न्याय द्या, अशी आम्ही मागणी करू. आम्ही युवा.